श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया लेखिका डॉक्टर अलका पोतदार यांनी मराठीमध्ये अनुवादित केलेली मूळ हिंदी कथा नेताजी सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म ओरिसा राज्यातील कटक या शहरात 23 जानेवारी 1897 साली झाला. त्यांचे वडील वकील होते आणि आपला मुलगाही मोठा ऑफिसर बनावा अशी त्यांची इच्छा होती. त्याकरिता त्यांनी त्याला एका इंग्लिश शाळेत घातलं. इंग्लिश शाळेत घातलं की मुलगा लवकर इंग्लिश वागणंही आत्मसात करील असं त्यांना वाटलं. पण छोट्या सुभाषला त्या शाळेतील इंग्लिश शिष्टाचाराचं वागणं काही पसंत पडलं नाही. त्यांनी वडिलांना सांगितलं, मला नको ही शाळा, मी नाही या शाळेत जाणार. त्यांचा बालहट्ट वडिलांना पुरवावा लागला आणि त्यांनी लवकरच सुभाषला एका भारतीय शाळेत घातलं. त्या शाळेचे मुख्याध्यापक पांढरे स्वच्छ धोतर आणि कुर्ता घालून शाळेत येत असत. छोट्या सुभाषला देखील हा पोशाख खूप आवडला. त्यांनी आईकडून तसा पोशाख मागून घेतला आणि तो घालून शाळेत गेला. पण जेव्हा वडिलांनी सुभाषला त्या पोशाखात पाहिलं तेव्हा त्यांना त्याचा खूप राग आला. त्यावेळी सुभाषनं म्हटलं, माझे गुरुजी असेच कपडे घालतात. ते म्हणतात हाच आपला भारतीयांचा खरा पोशाख आणि मलाही हा पोशाख खूप आवडतो म्हणून मी घातला. खरे म्हणजे त्या पोशाखातलं आपल्या सुभाषचं रूप वडिलांनाही पसंत पडलं होतं, म्हणून ते जास्त काही बोलले नाहीत. सुभाषचंद्र लहानपणापासून असे निश्चयी होते. त्यांची आई त्यांना हिंदू धर्मातल्या शूर साहसी वीरांच्या कथा ऐकवायची, दुर्गामातेच्या गोष्टी अंगाई गीतातून आठवून म्हणायची. यामुळं देश धर्माचं प्रेमाचं बीज लहानपणीच रुजलं. त्यांचा स्वभावही त्याप्रमाणे धीट आणि साहसी बनत गेला. पुढं उच्च शिक्षणासाठी सुभाषचंद्र इंग्लंडला गेले आणि आपलं शिक्षण संपवून मायदेशी परतले. इंग्रजांची नोकरी करणं त्यांना मान्य नव्हतं, म्हणून ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यात उतरले. इंग्रजांना सुभाषचंद्राच्या कार्याची कल्पना येताच त्यांनी सुभाषचंद्रांना तुरुंगात डांबलं. तुरुंगातून सुटका झाल्यावर सुभाषचंद्र स्वराज्य दलाचे मंत्री झाले. स्वराज्य दलाचे पत्रक फॉरवर्डमध्ये त्यांनी खूप स्फूर्तिदायक लेख लिहिले. त्यामुळं इंग्रज सरकार हैराण झालं आणि त्यांनी सुभाषचंद्रांना पुन्हा कैद केलं आणि तुरुंगात टाकलं. तुरुंगात सुभाषचंद्रांची तब्येत बिघडली. इंग्रजांनी घाबरून त्यांना तुरुंगातून सोडलं आणि त्यांच्याच घरात नजरकैदेत ठेवलं. परंतु कोणासही संशय येणार नाही अशा रीतीनं वेश बदलून तेथून ते निसटले आणि अफगाणिस्तानातून थेट जर्मनीला जाऊन पोहोचले. तेथून पुढं ते जपानला गेले.
सुभाषचंद्रांनी जपानला गेल्यानंतर आझाद हिंद फौजेचं नेतृत्व केलं. आझाद हिंद फौजेत सर्व धर्मीय लोक एकत्र झाले होते. त्यांच्या सेनेत महिलांची एक फलटण होती. त्याचं नेतृत्व लेफ्टनंट लक्ष्मी करत होत्या. स्वतंत्र भारताची भावना सर्वांच्या मनात जागृत झाली होती. सर्व हिरिरीनं सेनेत भरती होत होते. सुभाषचंद्रांच्या शब्दात जादू होती. त्यांच्या शब्दांचा लोकांवर प्रभाव पडे. सेनेत भरती होणाऱ्या प्रत्येक सैनिकाला अशी शपथ घ्यावी लागे की आम्ही कोणतेही कष्ट आनंदाने झेलू, कोणत्याही संकटाला हसत सामोरे जाऊ, रक्ताची होळी खेळू, रक्तात न्हावून निघू, पण भारत माते स्वतंत्र करू. सुभाषचंद्र बोस स्वातंत्र्याच्या लढ्यातले मोठे सेनापती होते. सैन्याच्या जोरावर इंग्रजांना नेस्तनाबूत करायची त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी आझाद हिंद फौजेचं नेतृत्व केलं. ते देशबांधवांना म्हणत, तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून देतो. नेताजी सुभाषचंद्र बोस विमानातून जपानला जाताना विमानाला आग लागली. या दुर्घटनेत सुभाषबाबूंचं देहावसान झालं असं म्हणतात. आजही लोक सुभाषबाबूंना विसरलेले नाहीत. आजही सारे भारतीय त्यांच्यावर प्रेम करतात. आदरानं त्यांना नेताजी म्हणून संबोधतात.